समर्थ ताई,
श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्याला अनुभव शेअर करायचे.
हा,
आपलं नाव काय?
नाव नाही सांगायचं.
ठीक आहे. आपलं गाव कोणतं?
गाव पाटण.
ठीक आहे, ठीक आहे. अनुभव शेअर करा ताई.
काय झालं ताई, माझ्या मुलीचं कानातलं हरवलं होतं आणि कधी पडले, काल पडले की आज पडले हे समजत नव्हते, म्हणून मी दादांना फोन केला.
हं, हं. बर
दादांनी काही रिसीव्ह केला नाही माझा कॉल, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
बर बर.
तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही मला सेवा दिली आणि त्याच्यानंतर मला दादांचा फोन आला.
हं. बर
दादा म्हणजे दादांनी माझा कॉल रिसीव्ह केला, दादांनी पण मला सेवा दिली.
बर
पण माझ्या माझ्या लाईफमध्ये एवढे प्रॉब्लेम चालू आहेत की मी म्हटलं माझा आता देवावरच विश्वास नाही, मी काय सेवा वगैरे करणारच नाही.
बर बर.
दादांनी पण मला सेवा दिली. मी म्हटलं नाही करणार, घरातले बोलले कर, सगळे हुडकत होते ना की बघू आपण सापडतंय का.
हां.
म्हटलं नाही, माझा नाही आता विश्वास देवा, मी काय आता काय सेवा वगैरे करणार नाही.
ताई किती वर्षाची मुलगी किती वर्षाची मुलगी होती ताई?
सहा वर्षाची मुलगी होती.
ठीक आहे.
हां, मग तसं मी म्हटलं आणि फोन ठेवला. फोन ठेवल्यानंतर घरातले बोलले बस अगं स्वामींच्या पुढे सेवेला.
हां.
म्हटलं नाही, मी बसणारच नाही, असेल तर गावल.
काय सेवा दिली ताई?
सेवा दादांनी हनुमान चाली हनुमान चालीसा, रामरक्षा स्तोत्र, गोरख अष्टक आणि तारक मंत्र म्हणायला सांगितलं होतं अकरा अकरा वेळा.
सेवा काय दिली ताईने आणि दादाने पण? हं, हं. हां हां.
हा, मग मी नंतर अशी बोलले आणि पाचच मिनिटं दादांचा माझा कॉल झाला होता आणि मी घराच्या बाहेर पाय टाकला.
हं.
पाय टाकला तर तिचा अक्षरशः मी सकाळी त्या पायऱ्या धुवून काढल्या होत्या आमच्या घरासमोरच्या, पण तिथे मला एकदाही ते कानातलं दिसलं नाही.
हं. बर. हां हां.
आणि नुसता मी दादांचा कॉल झाल्यानंतर घराच्या बाहेर पाय ठेवता तर ते कानातलं मला म्हणजे अक्षरशः वेगवेगळं सगळं पडलं होतं, पण त्या पायरीवरच होतं.
तुटलेलं होतं.
हो, तुटलेलं, पूर्ण तुटलेलं, पण वेगवेगळं पडलेलं.
हे पायऱ्या जेव्हा तुम्ही धुतला तेव्हा तिथं तुम्हाला दिसलं नाही?
नाही, पूर्ण मी पायऱ्या धुतल्या होत्या, बॅटरीनं अशी चेक करत होते. आता सकाळी तर उजेडच असतो, तरीही आम्ही बॅटरीनं चेक करत होतो, पण मला तिथे काही सुद्धा दिसलं नाही.
हो.
आणि दादांचा कॉल किंवा तुमचा कॉल झाल्यानंतर मी घराच्या बाहेर पाय टाकला ना तर मला तिथं माझ्या पायापाशीच सगळं कानातलं दिसलं.
हं. छान, किती छान ताई, खूप आनंद झाला असेल.
हो हो, खूप म्हणजे एवढा आनंद झाला की मी तुम्हालाही कॉल केला, दादांनाही कॉल केला आणि सांगितलं की असा असा अनुभव.
हां. हो. ताई आता सोनं इतकं महाग झाले ना, त्यामुळे ही वस्तू सापडणं लाख मोलाची आहे, लक्षात घ्या.
हो हो हो, तेवढं मात्र.
सोनंच लाखाच्या वर गेली ताई.
हो हो,
त्यामुळे मनाला फार लागतं आणि सापडली तर समाधान.
नाही आणि म्हणजे म्हणतात ना, आपण म्हणतो देव नाही देव नाही, पण आहे देव, कुठे तर आहे.
हा हा आहे ना.
आणि दादांच्या रूपात, तुमच्या रूपात तर खरोखर आहेत देव.
नाही, सापडली खूप आनंद झाला ते मला.
हो, खूप म्हणजे खूप. मी दादांच्याकडे हवन पण केलेलं आहे. थोडेफार माझ्या घरातले आता प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे मी म्हणजे नाही सेवा वगैरे काही करत म्हणजे.
पडेल पण पडेल. नाही नाही, करा तुम्ही, करा ताई.
सेवा चालू ठेवा.
म्हणजे असं कधी कधी मन हे होतं की नाही एवढं करून आपल्याला देव पावतच नाही, म्हणजे देव काय आपली इच्छा पूर्ण करेना.
नाही, निराश व्हायचं नाही. नाही नाही. लढत राहायचं, लढत राहायचं. देव आपल्या पाठीशी आहे, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, दादा पाठीशी आहेत. तुम्ही सेवा करत शंभर टक्के.
हो हो. आणि कधी कधी ना दादांना कॉल केले ना तरी आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, हे सुद्धा अनुभव म्हणजे खूप जणांचे ऐकलेत आणि आज माझा साक्षात मी अनुभव घेतलाय.
आणि तुमचा स्वतःचा आज पहिला अनुभव आहे.
हो हो, पहिला अनुभव माझा स्वतःचा आहे की मी.
पन्नास बाकीचे जे काही प्रॉब्लेम आहे ताई ते पण तुमचे सॉल्व्ह होणार, काळजी करू नका. आम्ही तुमचा आज अनुभव शेअर करतो.
हो हो.
धन्यवाद.
म्हणजे खरं सांगू का ताई, आतापर्यंत मला वाटत होतं की नाही माझं काही होणारच नाही, पण ह्या गोष्टीनंतर तर मला आता अनुभव बसलाय की नाही माझं होणार, सगळं चांगलं होणार.
होणार होणार, सगळं चांगलं होणार, काळजी करू नका ताई.
हां हां हां, ठीक आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.